रामजन्मभूमीचा इतिहास म्हणताना अंगामध्ये विजेचा संचार असतो. श्रीराम आमचे प्राण आहेत, श्रीराम आमचे श्वास आहेत. ऐकायला येते ना नीट? श्रीराम आमचे प्राण आहेत, श्वास आहेत. हे आदर्श राष्ट्राचे आदर्श पुरुष आहेत. रामाशिवाय जीवन कल्पना करू शकत नाही. आपण अनेक कथा ऐकल्या असतील, वाचल्या असतील, दूरदर्शनवर पाहिल्या असतील, पण मला जर विचाराल जगातली सगळ्यात श्रेष्ठ कथा कोणाची आहे, मी सांगेन जगातली सगळ्यात श्रेष्ठ कथा आमच्या लाडक्या रामाची आहे. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामी दोन ओळीत रामरायाचं सुंदर वर्णन करतात. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, कथा कार्तिकाची, कथा कार्तिकाची, कथा भास्कराची, कथा कार्तिकाची, कथा भास्कराची, कथा शंकराची, समस्तामध्ये श्रेष्ठ कथा राघवाची.